आषाढी एकादशीच्या खूप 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 शुभेच्छा. फराळच करा आणली, फराळच करायला या. खिचडी आहे या.
सकाळचे 7 वाजून 50 मिनिटं झाली आहेत आणि हे नाश्त्याचं दुकान आहे, बारामतीचं दुकान आहे.
बटाट्याचं वेपर्स आहे,
दरवर्षी इथे सगळ्यात जास्त गर्दी असते.
केळीचं वेपर्स आहे.
इथे नाश्त्याला मिळतं वडापाव, पावभाजी, पुरी भाजी, पोहे वगैरे आणि हे चहाचं दुकान आहे.
या इकडं.
इथे सर्वात जास्त गर्दी असते.
फिरून आली तरी रडा आली या.
मी पण आत्ता आलोय आणि मी काय खातो माहितीये तुम्हाला?
खाऊ खाते का? हा,
हे बघा,
प्लेट आणजा जा.
आळंदी ते पंढरपूर वारीला माऊली बऱ्याच ठिकाणी मुक्काम करतात, पण भंडी शेगाव हे
जा आण जा जा.
या इकडं.
एकमेव असं ठिकाण आहे जिथे मी माऊलींच्या तळावर जाऊन आराम करतो. कारण की हा इथे आल्यावर खरंच कोणीच काहीच गर्दी नसते. माऊली समोर असतात आणि माऊलींच्या खाली जी जागा असते तिथेच मी आराम करतो. मग हे ह्या जागेचं माझं वैशिष्ट्य आहे.
ऐकत नाही अजिबात.
आणि दुसरी एक इंटरेस्टिंग गोष्ट अशी झाली की पूर्ण वारीमध्ये मला इंटरनेटचा नेहमी त्रास होतो, पण जेव्हा इथे असतो ना तेव्हा माऊलींच्या इथे झोपल्याला रात्रभर, आणि आता दुपारचे 11 वाजून 57 मिनिटं झाले, आता सुद्धा फुल इंटरनेट चालू आहे 5Gच्या स्पीडने.
जरा शांतपणे जरा खावावं म्हटलं तर लागली किरी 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 करायला. सारखी भाजल
हा असा प्रकार आहे. रोज मला उशीर होतो आंघोळीला वगैरे, जेव्हा माऊली पुढे मागे चालतो रात्री झोपायला मला 2 वाजले तरी सुद्धा सकाळी 3ला उठून 1 तास ध्यान डोळे बंद करून 5ला आंघोळ केली, कपडे धुतले
गप्पा दे.
अय, का ग?
आणि 6-7ला ते आरतीला बसलो, ते वगैरे झालं. ह्यातून सुद्धा नेट पण चालतंय. 11 वाजता आलो मी इथे तरी सुद्धा हे सगळं 10-11 वाजता आलो काहीतरी तरी सुद्धा सगळे भेटले. हे ह्या जागेचं वैशिष्ट्य असं मला वाटतं.
हिचं काहीतरी गाणं बिघडलं या आणि हे खाऊन पिऊन रडायला या.
दुपारचे 12 वाजलेले आहेत आणि भंडी शेगावहून आपण जातोय वाखरीला. थोड्या वेळात माऊलींचं इथून प्रस्थान होणार आहे, पण तोवर इथं काय लगबग गडबड चालू आहे ती तुम्हाला दाखवतो.
मी गोळ्या खाऊन खिचडी खायला लागली, मला लागलं डोकं दुखायला.
चला.
केळीचं वेपर्स आहे असं. चालू का? हे ना खाल्लंय हा, मग तरी पण लागले किरकिरी करा. हा खा, देते खा. कुठे गेलती तू? तिकडे गेलती होय? काय करून आलोय? ह्याला खरं तर गोड केळी पाहिजे खायला बरं का. हा खा, रडू नको दीदी. वारीचंच लागलंय टीव्हीला बी छान असं सातारा चॅनलवर बंडी शेगाव मधलं दाखवत होते. थांब चालते, खा खा, मी खाव. स्वप्नीच्या पप्पांना डबा दिला,
कवा?
खिचडी करून दिली.
कवा आता?
मग असं खिचडीचा डबा न्यायला नाही होय स्वप्न.
मला खिचडी सुद्धा परतू वाटत नव्हती, पण गोळ्या खाल्ल्या म्हणून मी तशीच परतली.
बरेचसे लोक माझ्याशी हिंदीमध्ये बोलतात पहिल्यांदा की क्या महाराज, किधर से हो आप?
खायला बसली पटकीनं, म्हणलं पोटात काय तर घालावं.
अर्थात ते ओळखत नसतात मला, म्हणून जे ओळखतात ते तर भाई डायरेक्ट अंगावरच धावून येतात. म्हणजे कोणी असं ओरडत येतं, कोण असं खुश होऊन येतो, कोण सरप्राईज, कोण डायरेक्ट मिठी मारतं, it's good, I am happy, या या, नो प्रॉब्लेम, येऊ दे येऊ दे, या या या. <laughs>
खरं तर आम्ही वारीला जायचं कवा थांबलो नाही, पण ह्या वेळेस गेलो नाही.
मी दिंडी केलेली आहे, मुंबईवरून आलेलो आहे, कळलं का? आणि माऊलीचं दर्शन तुमच्यामुळे जात आहे व्यवस्थित, कळलं का? आणि तुमचा आशीर्वाद आमचा, तुम्हीच विठ्ठल त्याच्याप्रमाणे तुम्ही एकदा, कळलं का? हा?
चला मी बी खिचडी खाते, तुम्ही बी खावा. सगळ्यांना बाय.